लाडक्या गणरायांचं जल्लोषात आगमन, घरोघरी प्रतिष्ठापना, मंडळांच्या निघाल्या मिरवणुका. गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला गणराज प्रतिष्ठानच्या गणरायाचं प्रचंड जल्लोषात आगमन. धुळ्यातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानाचा खुनी गणपतीला 130 वर्षांची परंपरा. आणि धुळे शहरातून प्रथमच काढण्यात आली भाजपाचा राजा गणपतीची भव्य मिरवणूक. महाराष्ट्राचं आराध्य दैवत गणपती बाप्पांचं बुधवारी धुळे शहर आणि जिल्ह्यात मोठ्या उत्साहात घरोघरी आगमन झालं. सकाळपासूनच गणपतींचं स्वागत आणि प्राणप्रतिष्ठापना करण्याची लगबग सुरू होती. संपूर्ण कुटुंब पारंपरिक वेशात सजून धजून गणरायांना आणण्यासाठी बाजारात आल्याचं दिसून आलं. ढोल ताशे डफांच्या तालावर वाजत गाजत स्वागत केलं गेलं. धुळ्यातील फुलवाला चौक, संतोषी माता मंदिर परिसर, देवपूर दत्त मंदिर चौक येथे गणेश मूर्तींचे स्टॉल्स तसेच पूजा साहित्य आणि सजावटीचं साहित्य विक्रीची दुकाने सजली होती. या ठिकाणी जनतेची मोठी गर्दी झाली होती. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. धुळे शहरात बहुतांश सार्वजनिक गणेश मंडळांनी एक दिवस आधीच गणेश मूर्ती मंडपात आणून विराजमान केल्या आहेत. बुधवारी शास्त्रोक्त पद्धतीने प्राणप्रतिष्ठापना करण्याचे विधी केले गेले. धुळे जिल्ह्यात 736 सार्वजनिक गणेश मंडळांकडून यंदा गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. यात 24 ठिकाणी एक गाव एक गणपती ही संकल्पना राबविली जात आहे. गणेश उत्सवाला प्रारंभ झाल्याने बाजारपेठेत देखील मोठी उलाढाल होताना दिसून आली. श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यासाठी दुर्वा, फळे, सुपारी, पुष्प, सुगंधित अत्तर, अगरबत्ती, कापूर आदी पूजा साहित्य घेण्यासाठी देखील गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेने आपलं हरविलेलं चैतन्य पुन्हा एकदा प्राप्त केलं. यामुळे व्यापारी वर्ग सुखावला. आता 10 दिवस प्रसन्न आणि आनंदमय वातावरणात गणेश भक्त न्हावून निघतील. सर्वांना गणेश चतुर्थीच्या Mee Maharashtra News चॅनलच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील साक्री रोडवरील पद्मनाभ नगरमध्ये असलेल्या गणराज प्रतिष्ठान सार्वजनिक मित्रमंडळातर्फे मंगळवारी सायंकाळी श्री गणरायाची भव्य दिव्य आगमन मिरवणूक काढण्यात आली. या सोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत नाशिकच्या खास ढोल पथक आणि धुळ्याच्या राहुल बँडच्या तालावर जल्लोषात नृत्य करीत उत्साहात सहभाग घेतला. अनेक दिग्गजांनी या मिरवणुकीत सहभागी होत आनंद लुटला. शहरातील साक्री रोडवरील पद्मनाभ नगरमध्ये असलेल्या गणराज प्रतिष्ठान सार्वजनिक मित्रमंडळातर्फे यंदा गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला श्री गणेशाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सौ अल्पा अनुप अग्रवाल, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, ललित आहुजा, आयोजक उद्योजक राहुल अग्रवाल, सचिन अग्रवाल, प्रांजल भाऊ, सचिन थोरात, गोकुळ भाऊ, गणराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल पाटील, उपाध्यक्ष विश्वनाथ उर्फ छोटूबाबा खरात आदी मान्यवर उपस्थित होते. संतोषी माता मंदिराजवळील शिवतीर्थ चौक साक्री रोड येथून सायंकाळी या मिरवणुकीला सुरुवात झाली. तेथून साक्री रोडने नियोजित स्थळी रात्री 10 वाजेपर्यंत श्री गणराज प्रतिष्ठानच्या गणेश मंडपात मिरवणूक पोहोचली. गणेशाची आरती करून समारोप करण्यात आला. श्री गणेशाचा हा भव्य दिव्य आगमन सोहळा म्हणजे भक्तिमय आनंदी पर्वणीच ठरला. यंदा अत्यंत दिमाखदार स्वरूपात मिरवणूक निघाली. यासाठी खास नाशिक येथील सुप्रसिद्ध मोरया ढोलपथक व धुळे येथील सुप्रसिद्ध राहुल बँड मागविण्यात आले होते. याशिवाय मिरवणुकीत आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. यामुळे या मिरवणुकीची शोभा अधिकच वाढली. मिरवणुकीत सहभागी मान्यवरांचं प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल पाटील, उपाध्यक्ष विश्वनाथ खरात यांनी स्वागत केलं. तसेच सचिव देवदत्त तोरणे, खजिनदार तिलक अग्रवाल, प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष अनिल थोरात, सहकार्याध्यक्ष रविराज चव्हाण, सदस्य बंटी सोनवणे, पुष्पक अग्रवाल, दर्शन बोरसे, भावेश अग्रवाल, प्रथमेश पाटील, ज्ञानदीप थोरात, उज्ज्वल थोरात, दिनेश मोरे, जुनैद शेख, योगीराज खोंडे, कल्पेश दसपुते, सागर अग्रवाल, योगेश मराठे, यश वाघ यांनी सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला मानाचा खुनी गणपतीला 130 वर्षांची परंपरा आहे.
पारंपरिक पद्धतीनं दरवर्षी खुनी गणपतीची पालखी मिरवणूक काढली जाते. त्यानंतर खुनी गणपतीची स्थापना केली जाते. सन 1865मध्ये खुनी गणपतीची स्थापना झाल्याचं मानलं जातं. 1895मध्ये ब्रिटिश राजवट लागू झाली. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. इंग्रजाच्या काळात लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाला सुरुवात केली. धुळ्यात खांबेटे गुरुजी नावाचे स्वातंत्र्य सैनिक होते. टिळकांच्या प्रेरणेतून समाजाला जोडण्यासाठी खांबेटे गुरुजींनी धुळ्यात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. धुळे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी खुनी गणपतीची स्थापना केली जाते. हा उत्सव आजही अविरतपणे सुरू आहे. गणेशोत्सवासाठी शहरातील सर्व समाजबांधव एकत्र येतात. खुनी गणपतीच्या आगमनाची मिरवणूक टाळ मृदुंगाच्या गजरात काढली जाते. खुनी गणपतीच्या आगमन मिरवणुकीत मिरच्या मारुतीच्या मंदिरासमोर 5 भजने केल्यानंतर खुनी गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात होते. ज्ञानोबा आणि तुकाराम यांचा जयघोष करीत टाळ मृदुंगांच्या गजरात मिरवणूक निघत असते. विशेष म्हणजे गणपतीचं आगमन होत असताना त्यावर कोणत्याही गुलालाची उधळण केली जात नाही. पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक काढली जाते. याविषयी खुनी गणपती मंडळाचे अध्यक्ष सेवालाल ढोले यांनी अधिक माहिती दिली.
पद्धतीने यावर्षी मानाच्या श्री खुनी गणपतीची या ठिकाणून पालखीला सुरुवात होणार आहे मिरच्या मारुतीपासून. या गणपतीचे वैशिष्ट्य असे आहे की खानदेशामध्ये एक गाव एक गणपती अशी प्रथा खांबेटे गुरुजी यांचे, आपलं लोकमान्य टिळक यांच्या हस्ते, खांबेटे गुरुजी यांच्या हस्ते 1895 पासून गणेश उत्सवाला सुरुवात झाली. एक गाव एक गणपती अशी प्रथा लाभलेला व नवसाला पावणारा हा सार्वजनिक मानाचा गणपती म्हणून याला ओळखलं जातं. महाराष्ट्रामध्ये देखील या गणपतीचे नावलौकिक आहे व पारंपरिक पद्धतीने ताड आणि मृदुंगच्या जयघोषात, ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात मिरवणुकीला सुरुवात होते. कसलाही गुलाल उधळला जात नाही व आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये मुस्लिम व हिंदू मुस्लिम एकतेच्या गणपती म्हणून देखील या गणपतीकडे पाहिले जाते. मुस्लिम बांधव देखील खुनी मस्जिदीजवळ पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा व फुलं उधळून गणपतीचे स्वागत करतात, म्हणून हिंदू मुस्लिम एकतेच्या गणपती म्हणून या गणपतीकडे पाहिलं जातं व नवसाला पावणारा सार्वजनिक मानाचा श्री खुनी गणपती म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये व खानदेशामध्ये या गणपतीला ओळखले जाते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. भाजपा कार्यालयाच्या उद्घाटनापूर्वीच यंदा प्रथमच भाजपाचा राजा आमचा लाडका गणपती बाप्पा विराजमान झाला. या पार्श्वभूमीवर शहरातून मोठ्या उत्साहात भाजपचा राजाची मिरवणूक काढण्यात आली. गणरायाची घराघरांमध्ये स्थापना मंडळांमध्ये देखील झाली. यामुळे भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्या त्या भागातील गणेश मंडळांच्या ठिकाणी नियोजनात व्यस्त आहेत. त्यामुळे गणेशोत्सवाच्या आदल्या दिवशीच भाजपचा राजाची मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी दिली. फुलांनी सजविलेल्या ट्रॅक्टरमधून भाजपच्या राजाची मिरवणूक काढण्यात आली.
यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी सांगितलं की, धुळे महानगरपालिकेत भाजपा पुन्हा बहुमताने निवडून येईल. भाजपाला 50+ सीट गणरायाच्या कृपेने मिळणार आहेत, असा विश्वास अंपळकर यांनी व्यक्त केला. शहरातील आग्रा रोडवरील श्रीराम मंदिर येथून भाजपच्या राजाची एक दिवस आधीच मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीने गणराज भक्तांचं लक्ष वेधून घेतलं.
आज भाजपच्या राजाची श्रीराम मंदिर येथून वाजत गाजत मिरवणूक निघलेली आहे व उद्या आम्ही गणरायाची उद्या स्थापना करणार आहोत. प्रत्येक चौका चौकात, प्रत्येकच कार्यकर्त्यांच्या चौकात गणपती असल्या कारणाने आम्ही ही मिरवणूक, ही शोभायात्रा एक दिवस अगोदर काढली आहे आणि विसर्जन देखील नवव्या दिवशीच आम्ही करणार आहोत, जेणेकरून प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी सहभाग घेता येईल अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे. आणि धुळे शहरात यापुढे माझी जोपर्यंत हयाती आहे तोपर्यंत भाजपचा गणपती कायम कसा बसेल यासाठी मी सतत प्रयत्न करणार आहे. निश्चितच आज भारतीय जनता पार्टीचं ऑफिस महाराष्ट्रातलं सर्वात एक नंबरचं ऑफिस तयार होत आहे आणि त्या ऑफिसमध्ये धुळे शहरातील भारतीय जनता पार्टीचं ऑफिस महाराष्ट्रातलं सर्वात उत्कृष्ट असं हायटेक ऑफिस होत आहे आणि लवकरच येत्या एक महिन्याच्या आत या ऑफिसचं उद्घाटन आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते करणार आहोत. पण त्याच्या अगोदर परमेश्वराची अशी कृपा आहे की त्याच ऑफिसमध्ये गणरायाची सुरुवातीचं हे प्रथमच वर्ष आहे आणि ऑफिसचं उद्घाटन होण्याच्या अगोदर गणराया त्या ठिकाणी गणरायांचं आगमन होत आहे. मला निश्चित खात्री आहे की गणरायाचं आगमन ही आमच्या भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय शुभ घटना आहे आणि भारतीय जनता पार्टीचे हिंदू बहुल भागात 100% निश्चित सर्व सीट निवडून कसे येतील असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. निश्चितच 50+ सीट निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.